हॅलो.
साहेब नमस्कार, मी ॲडव्होकेट सासणे बोलतोय, मुरगुड.
हां. हां, नमस्कार, बोला ना.
अ, ते मला एक तुम्हाला आपल्याला रिक्वेस्ट करायची होती. ते घरफाळ्या संदर्भात काहीतरी बऱ्याच तक्रार आहेत.
हां. हां, हां, हां.
घर घरफाळा वाढवून आलाय अशा संदर्भात बऱ्याच बऱ्याच हे झाले आहेत, जरा येत आहेत.
तक्रारी येत आहेत. हां, हां, हां.
जरासं आपण जातीनिशी लक्ष घालून काय योग्य असेल ते घरफाळा घ्यायला काय हरकत नाही, त्याचा काही विषय नाही.
हो. हो, हो, हो.
पण एकशे एक एक सात सात आठ आठ हजार सुद्धा घरफाळा यायला लागलाय.
Yes, yes. हां, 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 हां.
जरासं त्या विभागाला हे करून जरासं चौकशी करून निर्णय घ्या की.
अ, नाही, त्याच्यात काय झालेलं आहे, ते आपल्याकडं सगळं आता ऑनलाईन पोर्टल झाल्यामुळे ह्या अडचणी आलेल्या आहेत.
हा. हा.
ते आपण वारंवार तक्रारी वर केलेल्या आहेत, परंतु ते वरच्या लेवलला होत नाही ते तिथून.
हा. बर. हा.
तर आपण हा जसं केस बाय केस आले ना, तर आपण कमी होत असेल तर कमी करून देतोय त्यांना.
मग प्रत्येकाच्या तक्रारी करणं प्रत्येकाला ग- म्हणजे अर्ज करणं गर- गरजेचं आहे काय?
चुकीचा लागला असेल तर. हा, मग ते अर्ज नाही, आता जे आमच्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे चुकीचं लागले म्हणून, ते आमच्या स्तरावरच आम्ही करतोय.
हा. हा. हा.
परंतु जे आमच्या स्तरावर लक्षात नाही आलं, लोकांनी जर सांगितलं तर आम्ही पुन्हा एकदा खात्री करून त्यांच्या मागच्या पावत्या बघून पुन्हा आपण करेक्ट करून देतोय त्यांना.
हा. हा. बर, वरून काय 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 करता येण्यासारखं आहे जे कुठं?
वरून काही काय झालेलं आहे, ते एक सेंट्रलाइज पोर्टल झालेलं आहे.
अच्छा.
ते सबंध महाराष्ट्रातल्या सगळ्या नगर परिषदांना एकच पोर्टलवर आलेले आहे.
बर.
तर त्या पोर्टलमधल्या अडचणी गेल्या मागील वर्षभरापासून आम्ही लोक कलेक्टर साहेबांनी पण पत्र दिलेत वर, तर ते प्रॉब्लेम पूर्ण सोल्युशन झालेलं नाही त्याचं.
हा. बर. हा.
त्यामुळे काही त्रुटी त्याच्यात राहतात. ते काही साल चुकते, कुठं एखाद्या थकबाकी त्याच्यात ऍड होऊन येते पुन्हा, अशा चुका होत आहेत त्याच्यात.
हा. हा.
तर ते मग
ते खाते खात्याच्या मंत्र्यांना काय त्याचं निवेदन देणं वगैरे काय करता येईल आपल्याला म्हणजे?
चालेल की तसं ते आता त्यांना माहितच आहे सगळा विषय.
बर.
त्यांनी काय केलेलं आहे, बाहेरची एक कंपनी लावलेली डीएमए ऑफिसने, त्या कंपनीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे.
हा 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 हा. हा.
त्या कंपनीने मध्यंतरी काम करत नव्हती तेव्हा मग ती कंपनी सोडून दिली, पुन्हा दुसऱ्या कंपनीला चालवायला दिले.
अच्छा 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 अच्छा.
हा, तर ते वरूनच सगळा गोंधळ येतो. आम्ही आम्ही पाच सहा वेळा पत्रव्यवहार केलेला आहे त्यांना वर, अशा अशा त्रुटी होत आहेत, पण ते काही त्यांच्याकडून सोल्युशन झालेलं नाही.
हा हा. हा हा. हा. चालेल, ज- जनता म्हणून आणि निवेदन देऊन कधी काय मार्ग काढता येत असेल.
हा हा तुम्ही निवेदन दिले तर डेफिनेटली फरक पडेल थोडासा. कारण हा त्यावेळेस मग तुमच्या लोकांनी पण सगळे दिलेत निवेदन, तर थोडंसं त्यांच्यावर आणखीन प्रेशर येईल जरा, पटकन करून घ्या क्लिअर.
चालेल साहेब, चालेल. बर. चालेल साहेब, चालेल चालेल.
चालेल चालेल. हो.
आणि ते पावसामुळे जरासे जव्हार रोडला खड्डे वगैरे आहेत, त्याचा जरासं फॉलोअप घेऊन.
आणि व कोणाचा जेव्हा रोडला खड्डे आहेत तेच ना?
जव्हार रोडला खड्डे पडले म्हणजे पावसामुळे काय झालंय, बरेच रस्ते उखडलेत अं, ह्याच्या शहरातले.
हा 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 हा. ओके. हा
त्या संदर्भात मी जरासं नि- नियोजन करून, आता गणेशोत्सव आहे, मिरवणुका वगैरे लोकांच्या असतात.
हा हा हा. येस येस, बरोबर आहे.
आणि कसं आहे आपलं, अं, वीस पंचवीस खेड्यातली लोक आपली बाजारला वगैरे येतात ना मुरगुडच्या, म्हणजे उगाच त्यांना खड्ड्याचा वगैरे विनाकारण वाहतुकीच.
हां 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 हां. ते आता काय झालेलं आहे, तो जेव्हा रोड जो आहे ना तो यांचा आहे, पीडब्ल्यू डीचा आहे.
हां हां हां
पण आम्ही त्यांना देतो पुन्हा एकदा पत्रव्यवहार करतो, सांगतो त्यांना.
चालेल तुमच्या तुमच्या मार्फत.
प्रश्न.
आणि दुसरा एक विषय माझा जाता जाता असा होता की जे आता मुश्रीफ साहेबांनी ते ह्याचं उड्डाणपुलासंदर्भात काहीतरी हे केले ना, त्या तलावा तलावाचे हे तुमच्याच कारकिर्दीत पूर्ण व्हावं ही इच्छा.
येस. हां हां. तलावाचं, हां तलावाजवळ. हो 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 हो. हो नाही नाही ते आम्ही काय नगर परिषदचं सहकार्य लागेल ते करायला तयार आहे, आम्ही सांगितले त्यांना काय काय सहकार्य लागेल ते.
हा हा
तर आता साहेब पण म्हणले ते निधी लावून देऊ जर आपण लागला तर, किंवा हाय त्याच निधीमध्ये करायला सांगितले त्यांना.
हा हा
आता त्यांनी एस्टिमेट वगैरे करून देत आहेत ते दोन चार दिवसात पुलाचं.
हा हा
त्याच्यानंतर मग होईनच होऊनच जाईल मग ते पुलाचा विषय.
चालेल साहेब, चालेल.
पण नगर परिषदेचा आमच्या बाजूने त्यांना पूर्ण सपोर्ट असणार आहे.
नाही, आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून जे काय करता येईल ते केलं तर बरं होईल.
येस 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 तेवढंच आहे, काय अडचण नाही.
चालेल सर, चालेल चालेल, भेटू आपण.
ओके हो.
हां, okay sir, thank you, good day.
येस येस हो. हो.
Okay.